नमस्कार, करमाळकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार नारायण पाटील गटाचे पोमलवाडी गटातील तीनही उमेदवार विजयी झालेले आहेत. आमदार नारायण पाटील गटाचे पोमलवाडी गटातील किरण कवडे, नवनाथ झोळ, त्याचबरोबर संतोष पाटील यांचा 1734 मतांनी विजय झालेला आहे. आत्तापर्यंत जाहीर झालेल्या 10 जागांच्या निकालांपैकी 10पैकी 10 जागांवर आमदार नारायण पाटील गटाचे डॉक्टर हरिदास केवारे, श्रीमान चौधरी, महादेव पोरे, दत्तात्रय गव्हाणे, रविकिरण फुके, दशरथ हजारे, आबासाहेब आंबारे, किरण कवडे, नवनाथ झोळ, संतोष पाटील हे 10 उमेदवार विजयी झालेले आहेत. पोमलवाडी गटातून किरण कवडे यांना 8571, नवनाथ झोळ यांना 8343, संतोष पाटील यांना 8328 मते मिळालेली आहेत. तर माजी आमदार संजय मामा गटाचे उमेदवार दशरथ पाटील यांना 6701, बबन जाधव यांना 6837, नितीन राजे भोसले यांना 6708, तर रामदास झोळ गटाचे उमेदवार प्राध्यापक रामदास झोळ यांना 1137, भरत जगताप यांना 766, तर प्रकाश गिरंजे यांना 765 मते मिळालेली आहेत. या पुढील निकाल देखील पाहण्यासाठी करमाळकर या यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करावं, लाईक करा.